नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी बोटनेक पद्धतीचा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. अत्यंत साधा सोपा असा हा ब्लाऊज आहे, pure cotton आहे. सगळ्यात आधी मी इथे पायपिंग पट्टी तयार करून घेत आहे. पहिल्यांदाच अशी पट्टी तयार करून घेतली की त्याचे तुकडे हरवत नाहीत आणि काम आपलं सोपं होतं. अशा प्रकारे लांबलचक पट्टी तयार करून मी इथे अस्तर लावून घेतलेलं आहे. हे स्लीव्ज आहेत, त्याला असा अस्तर लावून दाब शिलाई देऊन अशा प्रकारे तिन्ही बाजूने मी आता शिलाई करून घेणार आहे. पफ पद्धतीचा हा स्लीव आहे, त्याच्यामुळे जरा शेप वेगळा दिसतो आहे. त्याच्यानंतर जादाचं जे कापड होतं ते मी इथे कापून घेतलेले आहे. प्रत्येक पार्ट नेहमीप्रमाणे मी जोडून घेतलेला आहे. हे फ्रंटचे पार्ट आहेत. सगळ्यात मेन पार्ट आता आपण कॅनव्हास पेपर लावून गळपट्टी तयार करून घ्यायची आहे. गळपट्टी तयार करताना मी सगळ्यात आधी मध्ये त्याला जोडून घेतलं शिलाई देऊन आणि त्याच्यानंतर साईडचं जे कापड होतं जादाचं ते मी कापून घेतलेलं आहे. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आपण दोन्ही साईडने जे गळ्याचा शेप आहे तो द्यायला विसरलेलो आहोत. त्याच्यामुळे मी परत एकदा मार्किंग केलेलं आहे पेनाने आणि परत बघितलं तर जादा कापड होत होतं ते कापून टाकलं. इथे कॅनव्हास पेपर उडत आहे वाऱ्याने, त्यामुळे लक्षात आलं नाही माझ्या. आणि त्याच्यानंतर इथे मी अस्तर दुमडून घेत आहे. अस्तर दुमडून झाल्यानंतर आपल्याला हा पाण्याचा थेंब कसा असा आकार कॅनव्हास पेपरचा मिळणार आहे. हे बघा, अत्यंत बारीक आज मी पट्टी घेतलेली आहे. अशा प्रकारे शिलाई करून झालेली आहे. आता हा पाण्याचा थेंब आपल्याला बॅक साईडला जोडायचा आहे. गळपट्टी लावण्याआधी आपण हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आहे. उलट साईडलाच हे अस्तर मी ठेवलेलं आहे आणि कमरेकडून लावायला शिवायला सुरुवात केलेली आहे. कॉटन असल्यामुळे हे अजिबात हलत नाही, त्यामुळे मी इथे कुठेही ज्या टाचण्या असतात त्यांचा वापर केलेला नाही आहे. चारही बाजूला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. बोटनेक पद्धतीचे ब्लाऊज अशा प्रकारे शिवले जातात. याचे बरोबर शोल्डर मापात आले पाहिजेत, नाहीतर ब्लाऊज चुकतो. त्यानंतर मी इथे जादाचं कापड होतं ते कापून टाकलं आणि त्यानंतर आपल्याला जे कॅनव्हास पट्टीची गळपट्टी तयार केलेली आहे ती लावायची आहे.
आता याला दुमडून घेतलं मी. आता दोन्ही साईडना म्हणजे कमरेकडून आणि गळ्याकडून मी इथे नॉचेस देऊन घेतले. पट्टी असेल तर पट्टी, नाहीतर आपल्या गळ्यातली टेप काढून अशा प्रकारे मध्यभागी रेषा आखून घ्यायची. आता गळपट्टी इथे दिलेला नॉच मला दिसेना म्हणून मी जरासं दुमडून घेतलं त्याला आणि मधी टाचण्या न लावता डायरेक्ट शिलाई देऊन घेतली. शिलाई देऊन घेतल्यानंतर अशा प्रकारे मी दोरा कापला. सुईत लगेचच दोरा घालून घ्यायचा आणि ज्याप्रमाणे गळ्याचं मार्किंग केलेलं आहे तिथे त्या मार्किंगवर आपल्याला शिलाई देत जायची आहे. सावकाश अगदी शिलाई द्यायची, दाबपट्टी उचलायची नाही म्हणजे व्यवस्थित आकार येतो हा. आणि दोरा कापून टाकायचा. आता मध्ये आपल्याला इथे कट द्यायचा आहे, सावकाश द्यायचा नाहीतर ब्लाऊज कुठेही कट होऊ शकतो. कधी कधी कात्रीला खूप धार असते तेव्हा कुठेही कापू शकतो. त्यामुळे सावकाश अगदी असं कापून घ्यायचा हा मधला भाग. आणि याला आता पलटवायच्या आधी आपल्याला नॉचेस द्यायचे आहेत. नॉचेस देताना शिलाई कुठेही उसवता कामा नये किंवा कट होता कामा नये याची खबरदारी घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे व्यवस्थित सगळ्या बाजूने नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. आता हा भाग पलटवून घेऊयात. हे बघा, मगाशी आपण जी गळपट्टी लावताना नॉच दिसायला पाहिजे म्हणून दुमडला होता, तो आता मी इथे उसवून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण आपली गळपट्टी अशी उलटवून घ्यायची. इथे आपण इस्त्री करू शकतो, पण मी जरा आळशीपणा करून इथे नख मारून घेतलं. अशा प्रकारे आपला गळा तयार झालेला आहे. आता याला आपण दाबशिलाई करून घ्यायची आहे. दोरासारखा सुईतून निघत होता तो मी नीट केला. जेव्हा मध्यभागी अशी शिलाई द्यायची असते तेव्हा अशा प्रकारे दोरा निघतच राहतो. आणि इथे मी दाबशिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. दाबशिलाई देताना फूट प्रेसर उचलायचा नाही आहे, तशीच शिलाई द्यायची. अशा प्रकारे शिलाई पूर्ण झाल्यावर त्याला लॉक करायचं. लॉक स्टिच देऊन व्यवस्थित दोरे कापून घ्यायचे, कुठचाही दोरा दिसता कामा नये.
अशा प्रकारे गळा तयार झाला. आता त्याला आपण टक्स मार्किंग करून घेऊयात. टक्स मार्किंग 4.5 इंचाचं करून घेणार आहे. जर आपल्याला अशी सरळ रेषा आखता येत नसेल तर पट्टीचा वापर करावा किंवा टेपचा वापर करावा. यानंतर टक्स शिवून घ्यायचे आहेत, डबल शिलाई करायची आहे. हा पहिला टक्स माझा पूर्ण झालेला आहे शिवून. त्यानंतर दुसऱ्या साईडचा असा टक्स घेतला आणि शिलाई करायला सुरुवात केली. आता कापड मी पलटवलं आणि इथे लगेचच शिलाई करून घेतली. दोन्ही टक्स माझे तयार झालेले आहेत. आता कमरेकडे जी पट्टी असते ती इथे लावून घेणार आहे. जिथे टक्स दिलेले आहेत तिथे एक छोटीशी चूण द्यायची, जेणेकरून हात शिलाई करताना सोपं पडेल. आणि इथे दाब शिलाई मी दिलेली आहे. आता जिथे आपण शिलाई माया देतो तिथपर्यंत हे शिलाई मशीनने करून घ्यायची आहे. मधली शिलाई मी हाताने करणार आहे. जादाचा भाग मी इथे कापून टाकला. अशा प्रकारे आपला बॅक साईडचा भाग तयार झालेला आहे. आता फ्रंट साईडचे जे अस्तर लावलेले भाग होते ते आपण जोडून घ्यायचे आहेत. इथे प्रिन्सेस कट हा ब्लाऊज आहे, त्यामुळे दोनच पार्ट इथे आहेत, ते दोन्ही जोडून घ्यायचे. इथे गोलावा असतो तिथे चुन्या आल्यासारखे वाटतात, त्यामुळे काय करायचं, शिलाई दिल्यानंतर ब्लाऊज पूर्ण उघडून बघायचं आहे कुठे चुऱ्या दिसत नाही आहे ते, आणि मग डबल शिलाई द्यायची. हे बघा, इथे कोणती चुरी आलेली नाही आहे. इथे पण दुसऱ्या साईडचा भाग मी जोडून घेणार आहे. इथे कर्व असतो, म्हणजे गोलाई जिथे असते तिथे जराशी चुरी येण्याची शक्यता असते आणि येतेच तिथे. हे बघा, म्हणून असा ब्लाऊज पूर्ण उघडायचा, पाहायचं चुरी आली की नाही ते, आणि मग परत एकदा शिलाई करून घ्यायची, म्हणजे शिलाई उसवणार नाही. याला मी ओव्हरलॉक देखील करणार आहे. ओव्हरलॉक केलं आणि इथे आता कमरेकडे पट्टी जोडून घेत आहे. आता इथे कमी जास्त झालेला भाग मी आधी कापला नव्हता. इथे कमरपट्टी सरळ असते, त्याच्यामुळे ती जोडताना हा जादाचा भाग झाला आहे तो लक्षात येतो. मग अशा वेळी तो भाग कापून टाकायचा, नाहीतर जर वाटत असेल तो परत सोडण्याची आवश्यकता आहे तर तसाच शिलाईमध्ये देऊन घ्यायचा. इथे मी पूर्ण शिलाई दिलेली आहे मशीनने, हात शिलाई इथे मी कुठेच केलेली नाही आहे, फक्त बॅक साईडला मी हात शिलाई करून घेणार आहे. इथे दुसरा पार्ट आपण तयार करूया. इथे पण बघा जादाचा भाग झालेला आहे. तो भाग जादाचा जो आहे तो सरळ पट्टी जोडताना लक्षात येतो किंवा फुटपट्टी आपण जोडून बघितली तरी लक्षात येतो. जादाचा भाग कापून झाल्यानंतर मी इथे दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. दाबशिलाई झाल्यानंतर जरासा आळशीपणा करून इथे मी हात शिलाई न करता मशीनने शिलाई देऊन घेतलेली आहे. जादाचा भाग दोन्ही साईडचा कापून टाकला. आता दोन्ही पार्ट दोन्ही साईडचे डावा उजवा व्यवस्थित झाले की नाही याची खात्री केली आणि आता आपण हुकलूक पट्टी तयार करून घेत आहोत. पट्ट्या कमी पडत होत्या म्हणून जोड देऊन घेतला, त्याला दाबशिलाई देऊन घेतली. जादा वाटत होती ती कापून टाकली पट्टी. आता इथे बघा ही लूक पट्टी आहे आणि अशा प्रकारे मी जोडून घेतली. पट्टी ठेवताना लक्षात आलं की इथे गळ्याकडे जादा कापड झालेला आहे, म्हणजे गळा इथे उभा राहणार, त्याच्यामुळे इथे मी जादा शिलाई करून घेतली. आपण हा पार्ट कापताना जिथे हुक लूक पट्टी लावतो तिथे 1 सेंटीमीटर म्हणजे पाव इंच इतका जागा सोडलेली असते, पण मी इथे सरळ ते दिसत नव्हतं म्हणून ती शिलाईत घेतली जादाचा भाग. दुसऱ्या साईडचा आता हुक पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. बघा इथे पण पट्टी जादा झालेली आहे, थोडं अंतर सोडून इथे मी पट्टी जोडून घेतली, दाबशिलाई देऊन घेतली. जादा झालेलं कापड मी कापलं नाही, ते तसंच दुमडून आतमध्ये घेतलं शिलाईत आणि अशा प्रकारे आपली हुक पट्टी तयार लावून झालेली आहे. आता दोन्ही भाग बघायचे आहेत, हुक लूक पट्टी व्यवस्थित लागले आहेत की नाही, कमी जास्त होता कामा नये. जादा झाले असेल तर जराशी कट करायची. व्यवस्थित पुढचे पार्ट तयार झालेले आहेत. आता बॅक साईडला ते जोडून घेऊयात. डबल शिलाई करून घ्यायची आहे दोन्ही साईडना.
अशा प्रकारे शिलाई करून घेतलेली आहे मी. याला ओव्हरलॉक करणार आहे. ओव्हरलॉक केल्यानंतर इथे मी पायपिंग पट्टी घेतलेली आहे आणि गळ्याभोवती एका साईडला ह्यावेळी मी पायपिंग पट्टी दुमडली नाही आहे तर डबल करून घेतली आणि त्याला शिलाई करत गेली. इथे अगदी कॉटनचा कापड असल्यामुळे मी अस्तरची गळपट्टी काढली नाही आणि अस्तर ही मेन फॅब्रिक जास्त होतं म्हणजे पट्ट्या त्याच्यात निघाल्या, त्यामुळे अस्तरची गळपट्टी मी केलेली नाही आहे. इथे तिरकस पट्ट्या जोडून ही मोठी पायपिंग पट्टी तयार केलेली आहे. पूर्ण जोडून झाल्यानंतर जादाचा भाग कापून टाकला. आता इथे दुमडून मला हात शिलाई करायची आहे, मग यासाठी मी नॉचेस देऊन घेतले. नॉचेस देताना शिलाई कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कट्स माझे देऊन झालेले आहेत. आता याला एक दाबशिलाई देऊन घेऊयात, म्हणजे शिलाई उसवणार नाही किंवा गळपट्टी निघणार नाही. दाबशिलाई देऊन मग नंतर त्याला मी सगळ्यात शेवटी हात शिलाई करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे. यानंतर काखेतल्या दोन्ही साईड व्यवस्थित जुळतात की नाही ते बघितल्या आणि आता आपल्याला त्या तिथे हात जोडायचे आहेत. याला पफ देणार आहे मी, म्हणून 2 इंच मार्किंग करून तिथे नॉच देऊन घेतला, म्हणजे इथे आपल्याला चुन्या देणं सोपं होईल. सरळ बाजू घ्यायची आणि शोल्डरकडे अशा त्याची कळ्यांची तोंड जाऊ होतील अशा चुन्या द्यायच्या. हे बघा अगदी छोटासा पफ आलेला आहे, तेवढाच सांगितलेला कस्टमरने. एकूण 4 छोट्याशा चुन्या मी इथे देऊन हा स्लीव तयार केलेला आहे. आता तो शोल्डरपासून जोडायला सुरुवात करूयात. जे खाली कापड आहे ते जरा ताणून घ्यायचं. बोटनेक असल्यामुळे इथे छोटासाच गोलावा येतो, मुंडाखोली छोटीशीच दिसते. इथे मी शोल्डरकडे लगेचच प्रेस बटन पट्टी लावून घेतलेली आहे आणि हा एका बाजूचा स्लीव माझा जोडून झालेला आहे.
दोन्ही बाजू व्यवस्थित जोडतात की नाही ते बघितलं आणि याला डबल शिलाई करून घेतली आणि त्यानंतर इथे साईडने शिलाई देऊन फिटिंग करून घेतला ब्लाऊज. हे बघा, अशा प्रकारे हात शिलाई करून घेतली, हुक लावून घेतले, प्रेस बटन, हुक लूक सगळं झाल्यानंतर हा ब्लाऊज माझा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की कळवा. अशा प्रकारे हा ब्लाऊज माझा पूर्ण तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.